नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडच्या हळदी आणि लग्न सोहळ्यातील खास क्षणांवर नजर टाकणार आहोत. तिच्या पारंपरिक लुकपासून ते समारंभातील रंगतदार क्षणांपर्यंत सगळं काही इथे पाहूया. प्राजक्ता आणि Shambhuraj Khutwad यांच्या लग्नापूर्वीच्या विधींची सुरुवात हळदीने झाली. दोघांचा हळदीचा कार्यक्रम धमाकेदार झाला आणि सोशल मीडियावर त्यांचे फोटो व्हिडिओ झळकायला सुरुवात झाली. प्राजक्ताने चटणी रंगाची ओढणी, पिवळा लेहंगा, फुलांची ज्वेलरी आणि हिरवा चुडा घालून तिच्या पारंपरिक वधू लुकने सगळ्यांना मोहून टाकले. तर शंभूराजने साधा पण देखणा असा पांढरा कुर्ता पायजमा परिधान केला होता. हळदीनंतर दोघेही नाचताना दिसले आणि त्या क्षणातून त्यांच्या आनंदाचा ओघ स्पष्ट जाणवत होता. चाहत्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रेम आणि शुभेच्छांचा वर्षाव केला. हळदीचे फोटो टेल्स ऑन टाईम या इंस्टाग्राम पेजवरून समोर आले. लग्नाच्या दिवशी प्राजक्ताने पारंपरिक मराठमोळी पैठणीची निवड केली. गडद गुलाबी रंगाची रेशमी पैठणी, भरजरी सोनेरी काठ आणि सोनेरी डिझायनर ब्लाऊज तिने परिधान केलेला प्रत्येक घटक तिच्या शाही अंदाजाला अधिक उठाव देत होता. गलेगट्ट पारंपरिक दागिन्यांची सरमिसळ, मोत्यांचा माळा, हिरव्या मोत्यांच्या सजावटीची नथ तिच्या लुकमध्ये प्रमुख आकर्षण ठरले. हातातील हिरवा चुडा आणि सोन्याच्या बांगड्या तिच्या पोशाखाशी अगदी परफेक्ट जुळल्या. तिची पारंपरिक आंबाडा केशरचना आणि त्यावरचा गजरा हा लुक मराठमोळी नववधू ओळख अधोरेखित करणारा होता. Prajakta Gaikwad आणि Shambhuraj Khutwad यांचा विवाह 2 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी पार पडणार आहे. ऑगस्टमध्ये झालेल्या त्यांच्या साखरपुड्यानंतर चाहते या क्षणासाठी आतुरतेने वाट पाहत होते. आता सर्वजण त्यांच्या लग्नाच्या फोटोंसाठी उत्सुक आहे. हा होता प्राजक्ता गायकवाडच्या हळदी ते लग्न सोहळ्यापर्यंतचा सुंदर आणि पारंपरिक प्रवास. आता लग्नातील फोटो आणि व्हिडिओ जसे समोर येतील मी तुम्हाला अपडेट करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.